तालुका क्रीडा संकुल पेठवडगावमध्येच व्हावं, या क्रीडा संकुलाला भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव द्यावं अशी मागणी पेठवडगाव भाजपच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन हातकणंगलेचे अप्पर तहसीलदार महेश खिलारी यांना देण्यात आलंय. खेळाडूंच्या उन्नतीसाठी प्रत्येक तालुक्यात एक क्रीडा संकुल उभारण्याचा निर्णय शासनानं 15 वर्षांपूर्वी घेतलाय. त्याचवेळी हातकणंगले इथं क्रीडा संकुल उभं करण्याचा निर्णय झाला होता, पण त्या निर्णयाची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. 5 वर्षांपूर्वी हे क्रीडा संकुल पेठवडगाव इथं हलवलं होतं. पेठवडगाव ही ग्रामीण बाज असलेली सर्वात मोठी बाजारपेठ आहे. परिसरातील 35 गावातून लोक दैनंदिन खरेदी विक्री व्यवहारासाठी पेठवडगाव शहरात येत असतात. त्याचबरोबर बालवाडी, मराठी माध्यमिक शाळा तसंच इंग्रजी माध्यमांच्या शाळा आणि महाविद्यालयं आहेत. त्यामुळे हजारो खेळाडू नव्यानं घडत आहेत. पेठवडगाव इथं क्रीडा संकुल झाल्यास या हजारो खेळाडूंना न्याय मिळणार आहे. हे क्रीडा संकुल पेठवडगावमध्ये झालं पाहिजे. त्याचबरोबर या क्रीडा संकुलाला माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव द्यावं या मागणीचं निवेदन भाजपाचे तालुका उपाध्यक्ष धनंजय गोंदकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं अप्पर तहसीलदार महेश खिलारे यांना दिलं. यावेळी मधुकर पिसे, संजय सूर्यवंशी, राजू वायदंडे, प्रजोत शहा, सतीश घाटगे, अमोल मकोटे, मनोज सोळशे, विनय खराडे, सुनील लाड, सतीश मोरे, महेश हिरवे यांच्यासह वडगाव ग्रामस्थ उपस्थित होते.
विद्यमान आमदार यांच्या माध्यमातून गेल्या 15 दिवसापूर्वी तहसीलदार यांच्या कार्यालयात झालेल्या बैठकीमध्ये हे हातकणंगल्यामध्ये घेण्याचं ठरलेलं आहे. परंतु या ठिकाणी केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार असताना या ठिकाणी वडगावमध्ये होणारं हे क्रीडांगण आहे. यासाठी भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी माजी पंतप्रधान यांचं नाव देऊन हे क्रीडांगण वडगावमध्येच व्हावं अशा पद्धतीची मागणी सर्व क्रीडा खेळाडूंची आहे तालुक्यातल्या.